ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या वातावरणात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. ठाकरे बंधूंनी वचननामा जाहीर केल्यानंतर आता काही वेळातच माजी महापौर शुभा राऊळ यांनी शिवसेनेला राजीनामा दिलाय. ऐन महानगरपालिका निवडणुकीत शुभा राऊळ यांनी ठाकरेंची साथ सोडल्याची बातमी समोर येते. दरम्यान माजी महापौर शुभा राऊळ यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. राऊळ यांनी राजीनाम्यानंतर आमदार प्रवीण दरेकर आणि मंत्री आशिष शेलार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वातावरणात आता वेगळ्याच चर्चा सुरू आहेत. शुभा राऊळ या भाजपामध्ये प्रवेश करणार का याबद्दलची चर्चा आता राजकारणात सुरू आहे. शुभा राऊळ यांचं मुंबईतील दहिसर प्रभाग क्रमांक आठ मध्ये मोठं वर्चस्व होतं. त्यांच्या राजीनाम्यामुळे ठाकरे सेनेच्या अडचणीमध्ये आता वाढ होण्याची शक्यता दिसून येते. राऊळ यांनी राऊळ यांची भेट झाली असली तरी त्यांच्या प्रवेशाबाबत अजून कोणतीही घोषणा झाली नाहीये. मात्र त्यांची भेट झाल्यामुळे आता त्या भाजपामध्ये प्रवेश करणार का अशा चर्चा सुरू आहेत. दरम्यान आता लवकरच नवीन पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितात अशी जोरदार चर्चा आता राजकारणामध्ये सुरू असल्याची ही बातमी समोर येते. मात्र मुंबईतील प्रभाग क्रमांक आठ वॉर्डमध्ये चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काँग्रेस, भाजप, मनसे आणि एक अपक्ष उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये निवडणूक लढत आहेत. काँग्रेसकडून रत्नप्रभा जुन्नरकर, भाजपकडून योगिता पाटील, मनसेकडून कस्तुरी रोहेकर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यामुळे अपक्ष उमेदवार अमृता गवळी सुद्धा त्यांच्यासोबत त्यांच्या विरुद्ध या रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे आता या प्रभागामध्ये वर्चस्व असलेल्या राऊळ यांच्या निर्णयानंतर आता काय परिणाम होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.